जिल्हा परिषदेतील महिला कर्मचाऱ्यांनीही घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. सरकारी सेवेत असूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांचा शोध महिला व बालविकास विभागाने घेतला आहे. पहिल्या टप्प्यातील कार्यवाहीत राज्यभरातील जिल्हा परिषदांच्या सेवेत असलेल्या एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांची नावे निष्पन्न झाली आहेत. लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थी महिलांचा शोध शासनाने सुरू केला आहे. निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांना अपात्र ठरविले जात आहे. पहिल्या टप्प्यात सरकारी सेवेतील महिलांचा शोध घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यभरात एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला लाभार्थी अपात्र असल्याचे समोर आले आहे. या सर्व महिला सरकारी कर्मचारी म्हणून जिल्हा परिषदेच्या सेवेत आहेत, तरीही त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. बुलढाण्यात ही संख्या सर्वाधिक असून सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्येही महिला कर्मचाऱ्यांनी सर्वाधिक लाभ घेतल्याची माहिती पुढे आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असल्याचे उघड झाले आहे. हा आकडा पंधरा ते सतराच्या घरात असल्याची चर्चा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. याबाबत जिल्हा परिषद प्रशासनाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता माहिती मिळू शकली नाही. सध्या जिल्हा परिषदेमध्ये काही महिलांच्या नावांची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.